जालना जिल्ह्यातील नारायणा इंटरनॅशनल स्कूलमध्ये सातवीत शिकणारा श्रीहरी कृष्णा मुजमुले, त्याचं सकाळी शाळेत जाताना काही अज्ञात व्यक्तींनी अपहरण केलं. पुढं श्रीहरीच्या घरचा फोन खणाणला. समोरून किडनॅप करणाऱ्यांपैकी एक जण बोलू लागला, तुम्हाला जर तुमचा मुलगा जिवंत हवा असेल तर आमच्याकडे 5 कोटी रुपये तयार ठेवा आणि हो, पोलिसांना कळवलं तर तुझ्या मुलाचा जीव घेऊ. इकडे दुसऱ्या बाजूला श्रीहरीचे पप्पा ती किडनॅपर्सची धमकी ऐकत होते. फोन ऐकल्यावर सुरुवातीला त्यांना आपल्या मुलाचं अपहरण झालंय यावर विश्वासच बसला नाही. पण घरात, शाळेत, मित्राकडे चौकशी केली तेव्हा त्यांना खात्री पटली की श्रीहरीचं अपहरण झालंय आणि त्यांना आलेला फोन कॉल सुद्धा खरा आहे. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. एकतर किडनॅपर्सनी मागितलेली रक्कम अफाट होती, ती देणं त्यांना शक्य नव्हतंच, पण दुसऱ्या बाजूला मुलाचा जीव वाचवणं सुद्धा त्यांच्यासाठी महत्त्वाचं होतं. काय करावं? पोलिसांकडे जावं तर मुलाच्या जीवाला धोका आणि न जावं तर इतकी मोठी रक्कम कुठून आणि कशी गोळा करावी? कृष्णा मुजमुले यांच्या पुढे दुसरा पर्याय दिसत नव्हता आणि मग त्या प्रकरणी एंट्री झाली राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची. पुढे फडणवीस यांनी जातीनं लक्ष घालून 11 तासाच्या थरार नाट्यानंतर श्रीहरीला त्या किडनॅपर्सच्या तावडीतून कसं वाचवलं त्याचाच हा सगळा किस्सा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, एका बाजूला राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमध्ये विधानसभेच्या जागा वाटपाची रस्सीखेच आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू असताना फडणवीसांनी काल अतिशय तत्परतेनं जालना जिल्ह्यातील एक केस हँडल केली. आता ती कशी, याचा घटनाक्रम आपण जाणून घेऊ. तर ऐका, श्रीहरीच्या घरापासून त्याची शाळा जवळच आहे. तो काल सकाळी घरातून शाळेत जाण्यासाठी निघाला. श्रीहरी सातवीत शिकतो. नेमकं त्याच वेळी श्रीहरीचं काही जणांनी अपहरण केलं. त्यानंतर 2 तासांनी अपहरणकर्त्यांनी श्रीहरीच्या वडिलांकडे म्हणजेच कृष्णा मुजमुले यांना कॉल करून त्या किडनॅपर्सनी त्यांच्याकडे तब्बल 5 कोटींची मागणी केली. त्यानंतर घाबरलेल्या अवस्थेत कृष्णा यांनी थेट पोलिसांकडे न जाता आयुष्यमान भारत मिशनचे महाराष्ट्र प्रमुख ओम प्रकाश शेट्टे यांना फोन करून संबंधित घटनेची संपूर्ण कल्पना दिली. त्यानंतर शेट्टे यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेता लगोलग गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोनवरून हा सगळा प्रकार सांगितला. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी आपला खेळ सुरू केला. संबंधित घटनेची तात्काळ दखल घेऊन त्यांनी जालना पोलीस अधीक्षकांना काही सूचना केल्या आणि शक्यतो सगळे प्रयत्न करून श्रीहरीला त्या किडनॅपर्सच्या तावडीतून सोडून आणण्यास सांगितलं. खुद्द गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचा फोन आल्यामुळं जालना जिल्ह्यातली सबंध पोलीस यंत्रणा सतर्क झाली. अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या नेतृत्वात पोलीस पथकांनी त्या प्रकरणाच्या तपासाला सुरुवात केली. मुलाचे वडील कृष्णा मुजमुले यांना अपहरणकर्त्यांचा फोन येत होता. पोलिसांनी तो कॉल ट्रेस करण्याचा प्रयत्न सुरू केले. 5 कोटी इतकी मोठी रक्कम देणं शक्य नाही, 20 लाख देतो असं तुम्ही त्या किडनॅपर्सना सांगा, असा प्लॅन पोलिसांनी बनवला आणि मुलाच्या वडिलांना अपहरणकर्त्यांशी बोलायला सांगितलं.
पोलिसांनी सीसीटीव्ही यंत्रणा आणि फोनद्वारे तपासाची चक्र फिरवली. रात्रीच्या 8च्या सुमारास अपहरणकर्त्यांनी खंडणीची रक्कम घेऊन मुलाच्या वडिलांना बोलावलं. दरम्यान त्या भेटीच्या ठिकाणी पोलिसांनी आधीच सापळा रचून ठेवला होता. पण पोलीस सावध होते, कारण प्रश्न 13 वर्षीय श्रीहरीच्या जीवनाचा होता. त्या किडनॅपर्सना थोडी जरी भनक लागली असती तर त्यांनी श्रीहरीच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट केलं असतं आणि सगळ्याच प्लॅनवर पाणी फेरलं असतं. त्यामुळे पोलिसांनी विशेष खबरदारी घेतली होती. दरम्यान काल रात्री 8च्या सुमारास 20 लाख घेऊन सांगितलेल्या ठिकाणी श्रीहरीचे वडील कृष्णा मुजमुले पोहोचले. पोलीस त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवून होते. त्यासाठी पोलिसांनी 2 अतिरिक्त पथकं तयार केली होती. त्यातील एक पथक मुलाच्या सुरक्षेसाठी तर दुसरं पथक अपहरणकर्त्यांना अटक करण्यासाठी होतं. दोन्ही पथकांना वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सूचना दिल्या होत्या. शहरातील रिलायन्स पेट्रोल पंपाशेजारी आरोपींची गाडी आली. त्यातून 2 आरोपी खाली उतरले आणि त्यांनी मुलाच्या वडिलांकडे पैशांची मागणी केली. त्यावेळी कृष्णा यांनी आपल्या हातातली पैशांची बॅग त्यांना दिली, तर तिसरा आरोपी गाडीत श्रीहरीला घेऊन बसला होता. त्याचवेळी नेमकं जालना पोलिसांनी टायमिंग साधलं आणि पोलिसांच्या एका पथकानं लीड घेऊन पैसे घेणाऱ्या 2 आरोपींना रंगेहात पकडलं, तर दुसऱ्या पथकानं गाडीतील तिसऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळल्या आणि अशा प्रकारे श्रीहरीची अपहरणातून सुखरूप सुटका झाली. योगायोग म्हणजे ज्या मुजमुले कुटुंबातील श्रीहरीचं अपहरण झालं होतं त्याच्याच लहान बहिणीवर 2018मध्ये हृदय प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया पार पडली होती. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून 25 लाखांची मदत केली होती. त्यामुळे कृष्णा मुजमुले यांच्या मुलीचे प्राण वाचले होते. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच माझ्या दोन्ही मुलांचा जीव वाचला, मी त्यांचे हे उपकार कसे फेडू असं म्हणत श्रीहरीचे वडील कृष्णा मुजमुले भावूक झाले होते. त्यांच्या डोळ्यातलं पाणी सगळं सगळं सांगून जात होतं. पुढं मुजमुले यांनी पदाधिकारी शेट्टे यांचेही मनापासून आभार मानले. आपल्या बिझी शेड्यूलमधून देवेंद्र फडणवीसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे एका मुलाचा जीव वाचला आणि त्याची अपहरणकर्त्यांच्या हातातून सुटका देखील झाली. तुम्हाला हा सगळा किस्सा ऐकून नेमकं काय वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.